अवकाळी पाऊस बरसला. अचानक आलेल्या पावसानं खामगावकरांची तारांबळ उडाली. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आलेला शेतकऱ्यांचा माल सुद्धा या पावसानं भिजल्याचं दिसून येते. बाजार समितीकडून शेतकऱ्यांच्या मालासाठी कुठलीही व्यवस्था नसल्यानं शेतकऱ्यांचं यात मोठं नुकसान होताना दिसून येते. खामगाव शहर आणि तालुक्यात सकाळपासून ऊन तापून मोठा उकाडा जाणवत होता. दरम्यान संध्याकाळी पाच वाजल्यापासून अचानक अवकाळी पावसाला सुरुवात झाली. पावसानं शहरातील नागरिक, व्यावसायिकांची तारांबळ तर उडालीच. जवळपास अर्धा तास जोरदार पाऊस कोसळला. अवकाळी पावसाचा फटका इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकऱ्यांनाही चांगलाच बसला. सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भुईमुग, तूर, मका, ज्वारी, सोयाबीन धान्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांनी आणलेला माल जोरदार अवकाळी पावसानं भिजल्याचं दिसून आलं. बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी धावपळ करून कसाबसा त्यांचा माल सुरक्षित झाकून ठेवलाय. मात्र पाऊस जोरात आल्यानं काही मालाचं नुकसान झाल्याचंही कळून येत आहे.
Loknayak news.